माय माऊली नमस्कार. आज आपण सौभाग्य अष्टक स्तोत्र पारायण करूया. नमो नमो महाकाली महालक्ष्मी सरस्वती सावित्री तुळशी देवी प्रणती ही तुम्हा प्रती. प्रार्थना करीते मी हो माते द्यावा असा वर. चित्ती रूप तुझे ध्याते प्रेम देही निरंतर. कुटुंबी अमुच्या सर्वा देई सद्बुद्धी निर्मळ. अखंड मजला अंबे द्यावे सौभाग्य सोज्वळ. कुटुंबी अमुच्या सर्वा देई सुज्ञान निर्मळ. अखंड मजला अंबे द्यावे सौभाग्य सोज्वळ. कुटुंबी अमुच्या सर्वा देई विज्ञान निर्मळ. अखंड मजला अंबे द्यावे सौभाग्य सोज्वळ. कुटुंबी अमुच्या सर्वा देई भूतदया बळ. अखंड मजला अंबे द्यावे सौभाग्य सोज्वळ. कुटुंबी अमुच्या सर्वा धैर्य देई सुनिर्मळ. अखंड मजला अंबे द्यावे सौभाग्य सोज्वळ. कुटुंबी अमुच्या सर्वा यश दे श्री सुपुष्कळ. अखंड मजला अंबे द्यावे सौभाग्य सोज्वळ. कुटुंबी अमुच्या सर्वा दीर्घायु करी निश्चळ. अखंड मजला अंबे द्यावे सौभाग्य सोज्वळ. पारतंत्र कुणातेही न रुचो एकही फळ. अखंड मजला अंबे द्यावे सौभाग्य सोज्वळ. गोमती तिथी सेवेची आवडी देई तुही सदा. श्रेष्ठांचे साधू संतांची अवज्ञान घडो कदा. अनुसया महासाध्वी लोपामुद्रा पतिव्रता. अरुंधती परिलादो या लोकी मजधन्यता. आर्य भूमा तू सेवेसी योग्य संतती बरी. देही तू आमुते सर्वा श्रीराम सेवका परी. आर्य भूमातृसेवेसी योग्य संतती बरी. देही तू आमुते सर्वा श्रीराम सेवका परी. जगदंब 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 उदयस्तु उदयोस्तु उदयोस्तु. सोळा कुलस्वामिनी माता की जय.
आता बरोबर कट केलं ना.